नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. उदे ग अंबे उदे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता रेणुका मातेला बंदी बनवण्यासाठी सांगितलेलं असतं, तेव्हा त्या म्हणतात तुमच्या राजाला या गोष्टीची शिक्षा नक्की भेटेल, पण तुम्ही त्याच्या पापाचे भागीदारी होऊ नका. तेव्हा मात्र त्याचे सेवक सांगतात की आम्ही हे केलं नाही तर नक्कीच आम्हाला शिक्षा भेटेल, त्यामुळे तुम्हाला आमच्यासोबत यावे लागेल. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सहस्र अर्जुन म्हणत असतो, तू काय ठरवलंस मग, तू कामधेनू मला देणार आहे की नाही? तेव्हा रेणुका माता पूर्णपणे नकार देते आणि आता लगेचच राजा सांगतात की जा, हिच्या नवऱ्याला ऋषीमुनींना कळवा की जर यांची बायको यांना परत पाहिजे असेल तर कामधेनू माझ्या समोर आणून उभी करा. इकडे मात्र आता नारायण सगळं सांगतात आणि त्यानंतर नारद मुनी तेच येऊन आता परशुरामांना सांगतात आणि आता परशुरामांना खूपच भयंकर राग आलेला असतो, कारण आता त्यांना कळतं की आपल्या आईची काय अवस्था झाली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की आता त्यांच्या हातून मात्र या राजाचा वध होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.